समृद्ध गाव स्पर्धेअंतर्गत पाणी फाउंडेशनच्या चळवळीतील एकोणचाळीस तालुक्यांमधील गावे सहा मुख्य स्तंभावर काम करीत आहेत. जलव्यवस्थापन, मृदा व जलसंधारण, मातीचे आरोग्य, पौष्टिक गवताचे संरक्षित कुरणक्षेत्र, प्रत्येक कुटुंबाचे उत्पन्न वाढवणे, वृक्ष आणि जंगलाची वाढ यापैकी प्रत्येक शेतकरी कुटुंबाचे उत्पन्न वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. यावर काम करण्याच्या दृष्टीने पाणी फाउंडेशनतर्फे एकोणचाळीस तालुक्यांमध्ये फार्मर कप स्पर्धेसाठी प्रशिक्षणास सुरुवात झाली असून Amravati जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील एकूण एकोणसाठ गावांचा समावेश असून इंटरप्रिटेशन सेंटर पायविहीर येथे प्रशिक्षण होत आहे. यामध्ये गट शेतीच्या माध्यमातून स्पर्धेत सहभागी शेतकरी गट उत्कृष्ट काम करणाऱ्या गटाला राज्यस्तरीय प्रथम बक्षीस पंचवीस लाख, द्वितीय बक्षीस पंधरा लाख, तृतीय बक्षीस दहा लाख तर तालुक्यामध्ये प्रथम बक्षीस एक लाख रुपये मिळणार आहे. गावागावात गट शेतींना प्रोत्साहन मिळावे, शेतीवर होणारा खर्च कमी होऊन उत्पन्नात वाढ व्हावी व शेतकरी समस्या सोडविण्यासाठी एकत्र यावे हा या मागचा उद्देश आहे. यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या निवासी प्रशिक्षणासाठी गावकरी मोठ्या उत्साहाने ट्रेनिंग सेंटरला येत आहेत. यामध्ये प्रशिक्षक म्हणून प्रणय गोरिवले, सतीश अंभोरे, सविता पेटकर, रीता ठक्कर, कल्याणी वडसकर प्रशिक्षकाच्या भूमिकेत आहेत. याची माहिती पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक वैभव नायसे, शिवहरी टेके यांनी दिली आहे.
दुग्ध व्यवसाय, चंदन की खेती, हम जो भी खेती करते हैं तो हमको इधर भाव नहीं मिलता. बाजार पेठ कैसा नजदीक मिले, बाजार पेठ का व्यवस्थापन, जंगल जानवर की वजह से हमारे मेळघाट क्षेत्र में डुक्कर, जंगली जानवर हमारी खेती को ध्वस्त कर देते, तो उसको जाली या कम खर्चे में कैसे व्यवस्थापन करके जंगल के जानवर से बचाना. महुआ फूल की खेती बहुत चल रही तो उसको परमिशन मिलती है क्या? और गोट फार्म, कुकुट फार्म, जैसे मराठवाड़ा के अंदर दूध का भाव सत्तर रुपए अस्सी रुपए लीटर बिकता है, ऐसे हमारे मेळघाट में भी जगहों पे किसान का दूध का भाव सत्तर रुपए अस्सी रुपए लीटर बिकने को ना, ऐसी सोसाइटी हो सकती है क्या? ऐसे बहुत सारी बातें हैं, ये हमको प्रशिक्षण में सीखना है.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.